नमस्कार, Viras Recipe आज आपण mutton curry कशी बनवायची हे बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. mutton curry बनवायला सर्वात आधी हे mutton इथे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे mutton आपण आधी कुकरमध्ये शिजवून घेऊ. कुकरमध्ये शिजवल्यामुळे ते लवकर शिजते, त्याला वेळ लागत नाही. ग्रेव्हीसाठी हे कांदे आधी कापून घेऊ. कांद्याची आपल्याला पेस्टच बनवायची आहे, त्यामुळे त्याचे या प्रकारे मोठे मोठे काप करून घेऊ. टोमॅटो सुद्धा इथे आपण कापून घेऊ. टोमॅटोची सुद्धा आपल्याला पेस्ट बनवायची आहे, त्यामुळे टोमॅटोचे सुद्धा थोडे मोठेच काप करून घेऊ. मिक्सरचं पॉट घेऊन त्यामध्ये आधी कांदा टाकून घेऊ. त्यामध्येच हे टोमॅटो, आठ ते दहा लसूण पाकळ्या, थोडं अद्रक, दोन हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर टाकून याची आपण पेस्ट बनवून घेऊ. ग्रेव्हीसाठी ही पेस्ट इथं बनवून तयार करून घेतलेली आहे. आता आपण भाजी फोडणी करायला ठेवू. भाजीची फोडणी करायला कढाईमध्ये आधी तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं की जिरं, सोबतच काही खडे मसाले ज्यामध्ये तेजपत्ता, मोठी विलायची, दालचिनी आणि लवंग. अर्धा ते एक मिनिट हे मसाले आधी शिजवून घ्यायचे. आता यामध्ये बनवून घेतलेली ही पूर्ण पेस्ट टाकून घेऊ. यावर झाकण ठेवून ही पेस्ट आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटं शिजवून घेतल्यावर ही पेस्ट इथं व्यवस्थित शिजलेली आहे. यामध्ये आता बाकी मसाले टाकून घेऊ. हळद, लाल तिखट, जिरं पावडर, धने पावडर, mutton masala आणि मीठ. हे मसाले यामध्ये मिक्स करून घेऊ आणि हे सुद्धा व्यवस्थित शिजवून घेऊ. यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊ. यावर झाकण ठेवून हे मसाले आणि ग्रेव्ही आपण थोडा वेळ आधी शिजवून घेऊ. मसाल्याच्या वर या प्रकारे छान तेल येईपर्यंत हे मसाले इथं व्यवस्थित शिजवून घ्यायचे. आता यामध्ये मटणाचे पीसेस टाकून घेऊ, जे आपण कुकरमध्ये बॉईल केलेले होते. कुकरमध्ये बॉईल केलेलं जे पाणी आहे ते फेकायचं नाही, त्यामध्येच ही भाजी आपल्याला शिजवायची आहे. आत्ताच यामध्ये पाणी न घालता पाच ते दहा मिनिटं हे पीस आपण मसाल्यामध्ये शिजवून घेऊ. चार ते पाच मिनिटं हे पीसेस आपण मसाल्यामध्ये इथं व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाणी टाकून घेऊ. mutton आपण आधी कुकरमध्ये शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे mutton शिजायला आता खूप पाणी लागणार नाही, तर त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. mutton जर तुम्हाला कुकरमध्ये शिजवायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट कढाईमध्ये शिजवलं तरीही चालेल, पण त्यावेळी वेळ वाचायला कढाईवर जे झाकण ठेवाल ते थोडं खोलगट घ्यायचं आणि त्या झाकणावर पाणी टाकून घ्यायचं, त्यामुळे mutton जे आहे ते लवकर शिजते. तेच पाणी मग तुम्ही भाजीसाठी वापरू शकता. आता आपण यावर झाकण ठेवून देऊ आणि हे व्यवस्थित शिजवून घेऊ. मध्ये मध्ये थोडं चेक करत राहायचं.
आपली भाजी इथे बनून तयार आहे. भाजी शिजली की नाही हे चेक करायला एक पीस घेऊन चमच्याने या प्रकारे तोडून बघायचा. आपली भाजी इथे बनून तयार आहे. गॅस आपण बंद करून देऊ आणि यावर थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. आजची आपली ही mutton curry इथे बनून तयार आहे. बघायला तर खूप छान दिसत आहे. सर्विंगसाठी ही आपण वेगळ्या बाउलमध्ये काढून घेऊ. आजची ही mutton curry ची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.